श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार एकादशीचे वीस उपाय. एक. एकादशीच्या दिवशी शिवलिंगाला पंचामृतानं अभिषेक करा. यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी दूर होतील, तुम्हाला नवीन संधी मिळतील. दोन. एकादशीच्या दिवशी गंगाजलात तीळ मिसळून स्नान करावे. शक्य असल्यास तिळाचं उटणं करून लावावं. असं केल्यानं व्यक्ती निरोगी राहते आणि पापे नष्ट होतात. तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्या असतील तर हे करणे टाळा. तीन. एकादशीच्या दिवशी शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. एकादशीच्या दिवशी शिवलिंगाला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. शिवलिंगाला जल अर्पण करताना तीन वेळा स्वधा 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 म्हणा. याशिवाय तुमची इच्छा असल्यास तुम्ही स्वधा स्तोत्राचे पठण करू शकता. असे केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देतील. चार. स्वधा स्तोत्र म्हणजे काय? हे ब्रह्मवैवर्त पुराणातील प्राकृती विभागात भगवान ब्रह्मदेवाने लिहिलेले आहे. या स्तोत्राचे पठण केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. पितृपक्ष आणि श्राद्धाच्या दिवशी या स्तोत्राचे पठण केल्याने पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. पाच. एकादशीच्या दिवशी पूजेनंतर तिळाचे दान करावे. या दिवशी तुम्ही जितके जास्त तिळाचे दान कराल तितकी जास्त वर्षे तुम्हाला स्वर्गाचे सुख मिळू शकते. तिळाचे दान केल्याने दारिद्र्य, दुःख आणि दुर्भाग्य दूर होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. सहा. एकादशीच्या निमित्ताने जेवणात तीळ वापरावे. तीळ खाल्ल्यानं व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते. सात. जर तुमच्या कुंडलीत शनी दोष असेल, राहू किंवा केतू किंवा पितृदोषाचा अशुभ प्रभाव असेल तर तुम्ही एकादशीच्या दिवशी काळे तीळ दान करा. यामुळे तुमचा त्रास दूर होईल. आठ. वैवाहिक आयुष्यात वादविवाद होत असतील तर सकाळी स्नान आटपून तुळशीची पूजा करा. तुळशीला हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू अशा सौभाग्याच्या गोष्टी अर्पण करा. नऊ. एकादशीच्या दिवशी दानधर्म करण्याला फार महत्त्व आहे. यामुळे जीवनातील सर्व संकट दूर होतात. एकादशीला गरजूंना अन्नदान करा. दहा. एकादशीला विष्णू सहस्त्रनाम तसेच श्रीमद भागवताचा जप पुण्य देणारा मानला जातो. अकरा. आर्थिक अडचणींमुळं तुम्ही चिंतेत असाल तर एकादशीला श्री विष्णूची विधिवत पूजा करा आणि एका विड्याच्या पानावर ओम विष्णवे नमः या मंत्र लिहून भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करा.
बारा. एकादशीला पिंपळाच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावल्यास भगवान विष्णू सोबत लक्ष्मी मातेचाही आशीर्वाद प्राप्त होईल. असं केल्यानं घरातील नकारात्मक शक्ती बाहेर पडेल आणि गरिबी दूर होते. तेरा. एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करा. यासोबत संध्याकाळी तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. चौदा. एकादशीच्या निमित्त भगवान विष्णूला पिवळी फुले अर्पण करून पिवळे पदार्थ अर्पण करावेत. असे केल्यानं भगवान विष्णू अत्याधिक प्रसन्न होतात आणि व्यवसायात प्रगतीचा आशीर्वाद देतात. भगवान विष्णूला गुंजा फूल अर्पण करा आणि त्याचा काही बिया भगवान विष्णूच्या नावे आपल्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुम्हाला व्यवसायात भरपूर नफा मिळेल. पंधरा. एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे विशेष मानली जाते. यामुळे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करण्यासोबत तुपाचा दिवा लावा. असे केल्याने तुम्हाला श्री हरी विष्णूसह देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद मिळेल. सोळा. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेसाठी वापरण्यात येणाऱ्या शंख संपूर्ण घरामध्ये गंगाजलाने शिंपडल्यास घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेसह सुख आणि सौभाग्य कायम राहते. सतरा. एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंना लवकर प्रसन्न करून त्यांच्याकडून इच्छित वरदान मिळावे म्हणून त्यांना पूजेत अर्पण केलेल्या भोगामध्ये तुळशीचे पान, ज्याला हिंदू धर्मात विष्णुप्रिया असे म्हणतात, ते अवश्य अर्पण करावे. अठरा. भगवान श्री विष्णूच्या पूजेमध्ये पिवळ्या वस्तू वापर करणे अत्यंत शुभ मानले जाते अशी हिंदूची श्रद्धा आहे. अशा प्रकारे एकादशी व्रताच्या दिवशी केवळ पिवळे वस्त्र, पिवळे फुले, पिवळे चंदन, पिवळे फळे आणि पिवळ्या मिठाई भगवान विष्णूची पूजा न करता स्वतः पिवळे वस्त्र परिधान करा. एकोणीस. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची कृपा प्राप्त होण्यासाठी गाईच्या दुधापासून बनवलेल्या तुपाचा दिवा लावून पूजा व आरती करावी. असे मानले जाते की एकादशीच्या पूजेमध्ये हा उपाय केल्यास हरीची कृपा लवकर होते. वीस. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करावा. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्री विष्णूच्या पूजेमध्ये शंखाचा वापर अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. असे मानले जाते की एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूच्या मूर्तीला शंखाने स्नान घालावे आणि पूजा करून शंख वाजविला तर श्री हरी लवकर प्रसन्न होऊन साधकाला इच्छित वरदान देतात. श्री स्वामी समर्थ.